शिर्डी शहरात मोठ्या उत्साहात व जल्लोषात श्री गणेश विसर्जन मिरवणूक पार पडल्या. यात अनेक गणेश मंडळात पारंपरिक वाद्य तर अनेक गणेश मंडळांनी प्रसिद्ध बँड पथक लावून आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिलाय. मात्र या धामधुमीत काही घरगुती गणपती बाप्पाचे हटके आणि मनमोहक असे विसर्जन करण्यात आल्याचंही दिसून आलंय. खेळणीच्या छोट्या गाडीत बाप्पाला विराजमान करून आपल्या गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक काढून अंकुश बोरसे, अंकुश बत्तासे, राहुल जाधव, सुशांत बिडे, अजित बिडे, साई बिडे, संजय बिडे, महेश गायकवाड, साई वाघ, सत्यम दिवेकर, तन्मय पाचोरे, अभिषेक जाधव, दादा पुंड यांनी मोठ्या उत्साहात बाप्पाला निरोप दिलाय.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.